नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपंचमी विशेष नैवेद्यासाठी गोड ओल्या नारळाच्या सारणातले कानुले बघणार आहोत. झटपट होणारी रेसिपी आहे, सुरुवात करूयात. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करायला विसरू नका. इथे मी 1 कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय, थोडीशी 2 चिमूट यामध्ये मीठ घातलंय आणि पाणी घालून याचा आपण घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. जसं अगदी चपात्यांसाठी कणिक मळतो अगदी तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. इथे कणिक मळून तयार झालेलं आहे. ओल्या नारळाचं सारण तयार होईपर्यंत हे छान भिजलं जाईल. पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकलंय, यावर साधारण 1 वाटी ओल्या नारळाचा किस घातलाय, बारीक किसणीवर किसून घेतलाय. अर्धा ते एखाद मिनिटासाठी गावरान तुपावर छान भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये अर्ध्या प्रमाणात गूळ घालायचा आहे. म्हणजे जर का 1 वाटी ओला नारळ असेल तर अर्धी वाटी यामध्ये गूळ घालायचा. गूळ मध्यम आचेवर छान परतून घेतलेला आहे, वितळला गेला आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा, म्हणजे गुळाचा पाक होणार नाही किंवा कडक होणार नाही. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ यामध्ये किसून घातलं आहे. खूप छान चव येते याची. आता छान मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केला आहे. जास्त गूळ भाजून घ्यायचा नाही, नाहीतर कडक होतो. छान मऊसूत असं ओल्या नारळाचं सारण तयार आहे. कणिकही तोपर्यंत छान भिजलं गेलं आहे. थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा मळून घेते, म्हणजे छान मऊसूत असं हे बनून तयार होईल. याचे आता छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. तर बघा, छोटा गोळा असा हातावर गोळा करून घेतला. याला सुकं गव्हाचं पीठ लावलं आहे आणि छान आता लाटून घेते पातळसर अशा आकारामध्ये. इथे पार लाटून झालेली आहे कानुल्याची आणि यामध्ये ओल्या नारळाचं सारण आता भरून घ्यायचं आहे. जसं आपण करंजी करतो ना, जसं सारण भरतो अगदी तसंच भरून घ्यायचं. कडेने थोडंसं पाणी लावून घेतलं आणि बघा असं याची जी पार आहे ती दुमडून कडेने अशी पॅक करून घ्यायची. अगदी सोपं आहे करायला. मुरड आवडत असेल ना तर मुरडसुद्धा घालू शकता. इथे तयार आहे एक कानुला आणि आता हे असेच कानुले तयार करून घेतलेत. आता ते आता आपण वाफवून घेऊयात. त्याकरता इथे मी इडलीचा साचा घेतला, यामध्येच हे इडली पात्रामध्ये मी वाफवून घेणार आहे. याला थोडंसं तेल लावून घेतलं जेणेकरून कानोला ह्या इडली साच्याला चिकटणार नाही. आता एका प्लेटमध्ये 4 कानोले बसतात तर 4 ठेवून घेतलेले आहे. अशा 2 प्लेट मी तयार करून घेतल्या. एकीकडे इडली पात्रामध्ये 2 ग्लास पाणी गरम झालंय. आता यावर छान आपल्याला हे कानोले वाफवून घ्यायचे. झाकण ठेवून घेतलं. एक साधारण 15 मिनिटासाठी मध्यम आचेवर हे वाफवून घेतलेत मी. झाकण काढून घेते. खूप छान मस्त असे हे वाफवले गेलेत 15 मिनिटामध्ये. तर बघा, गरमागरम तयार आहे इथे ओल्या नारळाच्या सारणातले गोड कानुले नागपंचमी विशेष नैवेद्यासाठी ही रेसिपी नक्की करून बघा. नागपंचमीमध्ये तुमच्याकडे नैवेद्यासाठी काय करतात हे सुद्धा मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.